हे आहे GTPL SPN digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. सह्याद्रीच्या कसदार कडे कपाऱ्या, धुक्याची दुलई, वळणदार रस्ते, आजूबाजूला हिरवागार निसर्ग, मन प्रसन्न करणारा वारा, हे सगळं अनुभवत आज आपण चाललोय अद्भुत कोल्हापूर मालिकेतल्या एका गडाला भेट देण्यासाठी. घाट वाटांवर लक्ष ठेवण्यासाठी जागोजागी गड किल्ले बांधण्यात आलेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडील टोकावर देखील अशाच एका गडाची निर्मिती करण्यात आली आहे. हेच अद्भुत ठिकाण पाहण्यासाठी आम्ही कोल्हापूर मार्गे कळे साळवण मार्गे गगनबावडा या गावात पोहोचलो. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून पुढच्या बाजूला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनबावडा गावात गगनगड उभा आहे. दक्षिण कोकणातील बंदरांमध्ये उतरलेला माल कोकणातील कुडाळ, कणकवली, गगनबावडा घाटमार्गे देशात जात असे. या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी 12व्या शतकात हा गगनगड किल्ला बांधण्यात आलाय. कोल्हापूरपासून गगनबावडा 55 किलोमीटर आहे. तर गगनगड बसस्थानकाजवळ असणाऱ्या गगनगड प्रवेशद्वार कमानीपासून आपल्याला 2 किलोमीटर अंतर जावं लागतं. या 2 किलोमीटरच्या प्रवासात उजव्या बाजूला भुईबावडा आणि डाव्या बाजूला विस्तीर्ण असा करुळ घाट आणि घाटात कोरलेल्या गगनमोर्याचं दर्शन घेऊन आपण गगनगडाच्या पायथ्याशी पोहोचतो. शिलाहार शाखेतील अखेरचा राजा दुसरा भोज यानं 12व्या शतकात या गडाची उभारणी केली आहे. राजा भोज यानं इसवी सन 1175 ते 1209 पर्यंत गडावर राज्य केलं. इसवी सन 1310 मध्ये देवगिरीच्या पाडावानंतर हा गड दिल्लीच्या आधिपत्याखाली आला होता. त्यानंतर 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांकडून तो जिंकून घेतला. गगनगडाच्या कमानीपर्यंत आपल्याला वाहनाद्वारे पोहोचता येतं. कमानीपासून 200 पायऱ्या चढून गडावर यावं लागतं. यापैकी काही पायऱ्या चढून आल्यावर म्हसोबा मंदिर लागते.
त्यामध्ये रेड्याचे मोठे शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. संपूर्ण गगनगड परिसरात वानर सेना आपल्या स्वागतासाठी नेहमी सज्ज असते. काही पायऱ्या चढून पुढं आल्यावर गगनगिरी महाराज मंदिराची स्वागत कमान नजरेस पडते. आणखी काही पायऱ्या चढून गडाच्या मध्यभागी अशाच प्रकारची दुसरी कमान दिसते. कमानीच्या समोरच गगनगिरी महाराज मुख्य मंदिराचं प्रांगण आहे. मंदिराच्या प्रांगणात दगडातील एक नैसर्गिक गुहा आहे. परमपूज्य गगनगिरी महाराजांनी या गुहेत तप साधना केली आहे. त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या याच गुहेत त्यांचं मंदिर बांधण्यात आले. त्याला गगनगिरी मठ म्हणून ओळखलं जातं. प्रांगणात मंदिरासमोर चौथरा आणि त्यावर दोन थरांची अष्टकोनी दीपमाळ असून शेजारी तुलसी वृंदावन आहे. गुहेच्या बाहेर कातळात कोरलेली भव्य हनुमंताची आणि गणपती शिल्प आहेत. ही रंगीबेरंगी शिल्प येणाऱ्या पर्यटकांचं लक्ष वेधून घेतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर लोखंडी स्तंभावर गजपृष्ठ आकाराचे छत असलेल्या मंडपात खडगधारी रक्षक, मंदिराच्या सभामंडपात नाथगुरूंच्या मूर्ती आणि गगनगिरी महाराजांचा झोपाळा आहे. पुढं गर्भगृहात वज्रपीठावर मध्यभागी श्री दत्त आणि त्यांच्या मागे गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे. या मूर्तीच्या उजव्या बाजूला गणपती आणि मारुतीची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला चौंडेश्वरी आणि महालक्ष्मी देवी यांच्या मूर्ती आहेत. गगनगिरी महाराजांचा जन्म दत्त जयंती दिवशी झाल्यानं गडावर दत्त जयंतीचा सोहळा, गुरुपौर्णिमा आणि दसरा हे मुख्य वार्षिक उत्सव साजरे केले जातात. या दिवशी हजारो भाविक आणि गगनगिरी महाराजांचे अनुयायी गडावर दर्शनासाठी येतात. यावेळी दत्तपूजन, गुरुपूजन तसंच भजन, कीर्तन, प्रवचन आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गगनगड सकाळी 6 पासून रात्री 9 पर्यंत आपल्याला पाहण्यासाठी खुला असतो. नाथपंथीय गैबीनाथांचं हे मूळ स्थान 19व्या शतकात गगनगिरी महाराजांच्या वास्तव्यामुळं प्रकाश झोतात आलं. काही वर्ष नाथ संप्रदायामधील गगनगिरी महाराजांनी आजही हजारो अनुयायी गगनगिरी महाराजांचा अनुग्रह आणि आशीर्वाद घेण्यासाठी येतात. गगनगिरी महाराजांचं या ठिकाणी दिव्य रूपात वास्तव्य आहे आणि आजही ते भाविकांचं संकट निवारण करतात अशी श्रद्धा आहे. मंदिराच्या प्रांगणात असलेल्या अन्नछत्रात दररोज भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं.
तसंच भाविकांना राहण्यासाठी भक्त निवासाची सोय उपलब्ध आहे. गडावरील मुख्य गगनगिरी महाराजांच्या मठाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या उजव्या बाजूनं पुढं गगनगिरी महाराजांच्या ध्यान मंदिराकडे जाताना आपल्याला राम, लक्ष्मण, सीता, शंकर, पाच पांडव, शेषारूढ विष्णू, संत तुकाराम, विठ्ठल रखुमाई अशा गुहेवर कोरलेल्या अनेक मूर्तींचं दर्शन होतं. पायऱ्या चढून वर गेल्यानंतर समोर डाव्या बाजूला गगनगिरी महाराजांचं ध्यान मंदिर आहे. ध्यान मंदिराच्या छतावर शंकर, गणपती, पार्वती, विष्णू आणि ऋषी मुनींच्या मूर्ती आहेत. या ध्यान मंदिरात लाखो अनुयायांचं श्रद्धास्थान असलेली गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे. या ध्यान मंदिराच्या आवारात आपल्याला गगनगिरी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा सुद्धा पाहायला मिळतो. या मंदिराच्या मागील बाजूला बुरुजांवर दोन तोफा आहेत. पठाराच्या उजव्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. मंदिराजवळून खोदीव पायऱ्यांचा मार्ग आहे. या मार्गानं आपण 10 मिनिटांमध्ये दर्ग्याजवळ पोहोचतो. किल्ल्याच्या सर्वोच्च स्थानावर म्हणजेच बाले किल्ल्यावरचा हा आहे हजरत गैबी पीराचा दर्गा. स्थानिक लोक याला गैबी गहिनीनाथ म्हणून ओळखतात. बाजूला विठ्ठलाई देवीचं मंदिर आणि विहीर आहे. पठाराच्या डाव्या बाजूला गगनगिरी प्रदक्षिणा मार्ग आहे. ही प्रदक्षिणा पूर्ण करताना पंचवटी पाण्याचे कुंड, उत्तर बाजूला बुरुज आणि दक्षिण बाजूला बुरुज आहेत. इथून आपल्याला विस्तीर्ण अशा करुळ घाटाचं आणि गगनगडावरील शेवटच्या टोकावरील बुरुजांचं दर्शन होतं. बाले किल्ल्याच्या खालच्या बाजूला तटबंदीचे अवशेष दिसतात. बाले किल्ल्याच्या या सर्वोच्च माथ्यावरून दिसणारा विलोभनीय परिसर पाहून भान हरपायला होतं.
गगनगड सह्याद्री पठाराच्या टोकावर असल्यामुळं पश्चिमेकडं कोकणात उतरणाऱ्या खोल दऱ्या इथून दिसतात. तुफान बरसणारा पाऊस, वळणदार घाट रस्ता, अमूल्य निसर्ग संपदा, ऐतिहासिक वारसा सांगणारा गगनगड, गगनगिरी महाराजांमुळं प्रसिद्धीला आलेलं एक आध्यात्मिक केंद्र अशा अनेकाविध वैशिष्ट्यांची एकाच वेळी अनुभूती घेण्यासाठी तुम्हाला एकदा तरी गगनबावड्याला भेट द्यावीच लागेल. तुम्ही गगनगडाला भेट देण्याची तयारी करा. आम्ही तुम्हाला कोल्हापूरच्या आणखी एका नव्या अद्भुत ठिकाणाची भेट घडवण्याची तयारी करतो.